मी Arun Ghodake, Shivchintan. शिवरायांनी पुरंदरचा तह केला तो केवळ गोरगरीब रयतेचे प्राण वाचवावे म्हणूनच, रयतेच्या मालमत्तेचा विध्वंस थांबावा म्हणूनच. स्वराज्यातील एक एक किल्ला सोडताना महाराजांना किती दुःख झाले असेल. एक एक किल्ला घेताना आपल्या जिवलग सहकाऱ्यांच्या बलिदानाच्या आठवणी महाराज किती व्यथित झाले असतील. पुरंदर तहाच्या अपमानास्पद अटी मान्य करताना व स्वराज्यावरती सर्वस्वी पाणी सोडताना महाराजांना खूप यातना झाल्या होत्या. तरीसुद्धा महाराजांनी ते केले, कारण हा राजा स्वराज्यापेक्षा, आपल्या प्रतिष्ठेपेक्षा, मानपणापेक्षा प्रजेच्या प्राणाची प्रतिष्ठा जपणारा राजा होता. प्रजेच्या वित्ताची व हिताची काळजी घेणारे राजे होते. आपल्या लाख मोलांच्या सैनिकांच्या प्राणांची पर्वा करणारे राजे होते. राजापेक्षा रयत श्रेष्ठ मानणारे महान राजे होते. पुरंदरचा तह हा काही महाराजांचा पराभव नव्हता. शिवरायांनी पेरलेल्या प्रेरणांचा, सिद्धांतांचा, तत्वांचा पराभव होत नसतो तोपर्यंत राजांच्या राज्याला खऱ्या अर्थानं कधीच धोका नसतो. अशी किती राज्य आले गेली, परंतु रयतेने ती पुन्हा मिळवली आणि तेच स्वराज्यामध्ये घडले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.